नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपलं नाव काय?
नाव बेबी बेबीबाई टेकाळे,
बर, गाव कोणतं?
कवठळ.
बर, काय त्रास होता?
त्रास खूप होता सर. थायरॉईड पण होता आणि एक तर हात चावत होते, पाय पण दुखत होते, पोट पण दुखत होतं.
हम्म, हम्म. आणखी अ, सुजन अ, किती वर्षापासून होती आपल्याला?
सुजन हो, दहा वर्षापासून होती सर.
बर, सुजन येणं जाणं चालूच होतं.
हो हो.
हां, आणि इतर औषधी घेतल्या तर पोटाचं
पोट सुजन येत होती, सुजन येत होती हो.
पोटावर सुजन येत होते. हां हां. आता कसं वाटतंय?
आता तब्येत चांगली आहे सर आता.
हां हां. आपल्या औषधी घेऊन किती दिवस झाले?
दोन महिने.
बर, आता बरं वाटतंय?
बरं वाटते आता. हा,
हां हां. आता काय फरक पडलाय?
आता म्हणजे हात पाय ते चावत जाय ना, हात चावत जाय ते पण बसले तर पाय पण बसले.
हां हां. हं,
थायरॉईडही पण आता जरास कमी वाटते, वजन कमी झालं.
हां हां. सुजन आता आली डबल?
सुजन नाही आली सर आता.
सुजन नाहीच आहे.
नाही.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.